आषाढी एकादशीनिमित्त शाळांच्या मुलांची दिंडी आज इथे मंदिरामध्ये येते आहे. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिर, वैद्यवाडी ठाकूरद्वार हे 2011पासून कोर्टामध्ये केस चालू आहे आणि त्या बाबतीमध्ये आमची कमिटी सर्व मंत्रालयामध्ये, महापालिकेमध्ये आणि कोर्टामध्ये पण त्याचं अपील करत आहे. तरी लोकांना विनंती आहे की ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं.
श्री हरी विठ्ठल. आजचा कार्यक्रम हा सुखरूपरित्या पार पडला आहे आणि उद्या बहुसंख्येने सगळे आपले भाविक दर्शनासाठी इथे येणार आहेत. मला फक्त ठराविक गोष्टी आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्या अशा आहेत की ही लढाई जी आहे ही गेले 14 वर्ष आपल्यासमोर जी सगळी टीम दिसत आहे आणि सगळे वरिष्ठ पदाधिकारी पण आहेत समितीचे, या लोकांनी हा लढा सुरू केलेला. हळूहळू करत हजारो लोक या लढ्यात सामील झाले. ही लढाई एक अहंकार आणि अहंकार वर्सेस सत्य ह्याची आहे. सत्य असा की हे देऊळ 200 वर्षाहून अधिक जुनं आहे आणि अहंकार असा की एका विकासकाने हा भूखंड खोट्या पद्धतीने स्वतःच्या नावी करून घेतला आहे. मी शासनाला आणि प्रशासनाला पण विनंती करीन की ह्याच्यावरती जर SIT बसवली, तुम्हाला नक्कीच सापडेल की हे देऊळ कोणाचं आहे. हे देऊळ ॲक्च्युली या देवाचंच आहे आणि इथली जी पण इथल्या विकासकाला जे पण उत्पन्न मिळेल तेही या ॲक्च्युली देवळाला मिळालं पाहिजे. असो, पण हा लढा या टीमने खूप खंबीरपणे लढला आहे आणि यापुढेही आम्ही लढत राहू. जास्तीत जास्त लोकांनी या लढ्यात आमच्यासोबत सामील व्हावं अशी मी विनंती करतो. श्री हरी विठ्ठल.
ह्या वैद्यवाडी येथील श्री विठ्ठल रुक्माई पुरातन मंदिरामध्ये उद्या होणाऱ्या एकादशीसाठी सर्व भाविकांनी इथे यायचं आहे. विभागातील, विभागाच्या बाहेरचे ज्याने ज्याने पाहिजे त्यांनी यायचं, कारण हे देऊळ वाचणं हे गरजेचं आहे. ही गिरगावमधली संस्कृतीचं प्रतीक आहे आणि संस्कृतीचं प्रतीक आपल्याला जपलं पाहिजे. सध्या विकासक हे विकासकाच्या नावाखाली असलेली इकडची हिंदू मंदिरं नष्ट करण्याच्या मार्गावर राहिलेले आहेत आणि हे आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे. वाचलेलं आहे जवळजवळ, परंतु तुमच्या साथीची आम्हाला अजूनही गरज आहे. तुम्ही इथे या देवळात या आणि सर्वांना दाखवून द्या की हिंदू संस्कृती ही जपलीच पाहिजे आणि अशा देवळांमुळेच ही आपल्या जपली जाणार आहे. परत एकदा विनंती करतो, उद्या आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविकांनी, सर्व भक्तांनी, सर्वांनी हिंदू प्रेमींनी या देवळामध्ये यायचं आहे आणि आम्हाला सहकार्य.
हाय, चला. हो हो, या या. आम्ही आमच्या येत आहे ना कार्यक्रमाला, येत आहे ना? अच्छा अच्छा, ओके, चलो हो गया ना.